माणिकराव कोकाटे यांची कृषिमंत्री पदावरून उचलबांगडी झाली आणि अजितदादांनी एका दगडामध्ये दोन पक्षी मारले. क्रीडा आणि युवक खातं मिळाल्यानं अजितदादांचे विश्वासू असलेले दत्तात्रय भरणे हे नाराज असल्याची देखील चर्चा जी आहे ती सध्या रंगलेली होती. मात्र दत्तात्रय भरणेंनी खातेवाटपानंतर ही नाराजी उघडही केली असल्याचं आपल्याला माहिती आहे. मात्र आता कोकाटेंवरील कारवाई ही दत्तात्रय भरणे यांच्यासाठी मात्र लॉटरी ठरलेली आहे, कारण कृषी खात्यासारख्या महत्त्वाच्या खात्यावर त्यांची वर्णी लागली आहे आणि एकीकडे कोकाटेंचा खातेपालट करत आता अजित पवार यांनी कारवाई केली आहे, तर दुसरीकडे विश्वासू दत्तामामा भरणेंना कृषी खातं देत अजित पवार यांनी एका दगडात दोन पक्षी मारल्याचीही चर्चा आहे. माणिकराव कोकाटे यांची कृषिमंत्री पदावरून उचलबांगडी झाली आणि अजितदादांनी एका दगडामध्ये दोन पक्षी मारले. क्रीडा आणि युवक खातं मिळाल्यानं अजितदादांचे विश्वासू असलेले दत्तात्रय भरणे हे नाराज असल्याची देखील चर्चा जी आहे ती सध्या रंगलेली होती. मात्र दत्तात्रय भरणेंनी खातेवाटपानंतर ही नाराजी उघडही केली असल्याचं आपल्याला माहिती आहे. मात्र आता कोकाटेंवरील कारवाई ही दत्तात्रय भरणे यांच्यासाठी मात्र लॉटरी ठरलेली आहे, कारण कृषी खात्यासारख्या महत्त्वाच्या खात्यावर त्यांची वर्णी लागली आहे आणि एकीकडे कोकाटेंचा खातेपालट करत आता अजित पवार यांनी कारवाई केली आहे, तर दुसरीकडे विश्वासू दत्तामामा भरणेंना कृषी खातं देत अजित पवार यांनी एका दगडात दोन पक्षी मारल्याचीही चर्चा आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.